हॅलो, मी सायली तुमचे स्वागत करते पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. कसे आहात सगळे? मस्त राहा, स्वस्थ राहा. आजचा जो व्हिडिओ आहे तो आहे विसर्जनचा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ खूप लेट आलेला आहे, त्याबद्दल सॉरी. झालं की मला रेकॉर्डिंग जे आहे, व्हिडिओ तो होता ऑलरेडी शूट केलेला, पण रेकॉर्डिंगला खूप लेट झाल्यामुळं हा व्हिडिओ लेट आलेला आहे. विसर्जनच्या दिवशी जे आहे ना, सगळेजण आरतीसाठी जमलेले होते.
एकाचे भेटी परब्रह्म आले गा, ते भीमा उद्धारी जगा. जय देव जय देव हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय
विसर्जन करायचे होते म्हणून आधी आमच्या घरी आरती घेतली आणि मग जे आहे माझ्या मोठ्या जावेच्या इथं आरती घेतली. तर हा जो आहे त्यांचा गणपती बाप्पा आहे. त्याच्यानंतर जे आहे आम्हाला विसर्जनासाठी जायचे होते म्हणून जे आहे पटकन असं आवरून घेतलं, कारण आम्हाला जे आहे गणपती बाप्पा विसर्जित करायचा होता. आम्ही अनंत चतुर्दशीच्या आधीच विसर्जन केले, कारण आम्हाला जे आहे सुतक पडले होते. म्हणजे आमच्या फॅमिलीमध्ये, म्हणजे आमच्या भाऊबंदामध्ये एक डेथ झालेली होती. तर अग्निडाग म्हणजे अंतिम संस्कार करण्याआधी जे आहे आम्हाला विसर्जन करायचे होते. म्हणून जे आहे ना सगळ्यात आधी आमच्या गणपती बाप्पाचे जे आहे सर्व दागिने वगैरे काढून घेतले. त्याच्यानंतर जे आहे ना स सर्व जे आहे आम्ही विसर्जनाची तयारी केलेली होती. सकाळी एक आरती केली होती. अचानक दुपारी असं झाल्यामुळं जे आहे मग आम्ही संध्याकाळी घरी एक आरती केली. मग आम्ही घाटावर आरती नाही केली, कारण मग तीन आरत्या होतात, तर दोन आरत्या केल्या आणि मग विसर्जनाला निघालो.
morya मंगल मूर्ती morya शी लवकर या.
पुढच्या वर्षी ये ना.
फिरव एक वर्ष ऑगस्ट.
ये ना तू.
पूर्ण घरात फिरवा.
बाप्पा, या या वर्षी असं विघ्न बरोबर.
या वर्षी त्या ग्रुपवर टाका, पुढच्या वर्षी सांगू तुम्हाला.
लीव्ह
ऍप्लिकेशन लेटर द्या.
अरे काय शिवांश, काय करते? अरे एवढा मोठा झाला असं करतोय.
किती मागव, किती मागव, सर मागव.
हा.
चिट्ट्या किती पाणी संपून जाईल ताई.
हम्म, झालं, एकच करायचे, पाच तरी होते ना. गणपती बाप्पा.
अरे हा उष्टा घे रे.
साईड काम.
ए लवकर या.
पुढच्या वर्षी या लवकरच या.
चालले गावाला.
हॅलो, निघलो आम्ही.
चैन पडेना आम्हाला. एक दोन तीन चार, गणपतीचा जय जयकार.
कुठं जायचं अजून?
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
एक रुपयाचा चिंगम, गणपती बाप्पा सिंगम.
वा वा वा, छान, बरोबर आहे त्याचं.
हा, यांनी पण काढले.
मन किशू.
मंत्री ना तो मुख्यमंत्री.
कुठं जायचं सांगा मग, एकत्र येतील आपण.
वैभवनगर.
सोनी पशी ना ते.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती.
मोरया.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा.
छह सात आठ.
गणपती है हमारे साथ.
नौ दस ग्यारह बारह.
गणपती है सबको प्यारा.
नौ दस ग्यारह बारह, गणपती है सबको प्यारा.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार. पाच छह सात आठ, गणपती है हमारे साथ. नौ दस ग्यारह बारह, गणपती है सबको प्यारा. एक रुपयाची संत्री, गणपती बाप्पा कोणते मंत्री?
मुख्यमंत्री. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया.
मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया.
गणपती चालले
गावाला, चैन पडेना आम्हाला. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
तर अशा प्रकारे विसर्जनासाठी जे आहे ना आम्ही गाडीतून निघालेलो होतो आणि नव जिथं जे हौद बनवले होते कृत्रिम तलाव, तिथं आम्ही पोचलो. वाजत गाजत जे आहे आणि गणपती बाप्पाचा जयघोष करत जे आहे आम्ही इथं पोचलो.
पद को मन रमता जय देव जय देव. विघ्न विनाशन मंगल मूरत अधिकारी, कोटि सूरज प्रकाश ऐसी छवि ते मन रमता जय देव जय देव. जय जय जी गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन गत आवे, संकट संपत सब ही भर. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ति, दर्शन मात्रे मान कामना.
चला.
N G Os आणि पिंपरी चिंचवड कॉर्पोरेशनच्या माध्यमाने इथे जे आहे ना विसर्जनासाठी असे हौद बनवलेले होते. मोकळ्या जागेत हे जे आहे मोठे मोठे हौद बनवलेले होते, कारण नदीमध्ये विसर्जन करायचे नाही आहे. त्यामुळे काय होतं की एकतर पाणी जे आहे प्रदूषित होतं, त्याचप्रमाणे पाण्यात जे राहणारे मासे किंवा इतर प्राणी असतात त्यांना जे आहे हानी पोचते. म्हणून जे आहे आठ ते दहा वर्षापासून कॉर्पोरेशनतर्फे आणि एन जी ओतर्फे हे असे हौद बनवतात. हा पहा किती मोठा हौद आहे हा. म्हणजे जमिनीमध्ये असे प्रकारचे खड्डे घेतात आणि तिथं खूप मोठा असा कागद टाकून जे आहे पाण्याचा साठा करून ह्या पाण्यामध्ये जे आहे विसर्जित मूर्त्या विसर्जित करतात. हा एक चांगला मार्ग आहे मूर्त्या विसर्जित करण्याचा, जेणेकरून मूर्त्यांची पण विटंबना होत नाही आणि जे आहे पाणीही प्रदूषित होत नाही. अशा प्रकारे जे आहे आमच्या बाप्पाचंही विसर्जन झालं. आमचे जे गणपती बाप्पा आहे ते आता गावाला गेले आणि विसर्जन करून झाल्यानंतर मुले जी आहे ती खूप दुःखी झालेली होती. त्यांचं असं म्हणणं होतं की बाप्पा आपला एवढ्या लवकर का गेला, अजून तर दहा दिवस व्हायचे आहे. परंतु त्यांना समजावणं थोडीशी अवघड झाली. तर शिवांश आणि कृष्णा दोघेही जे आहे नाराज झालेले होते. तर पाहू शकता हा जो आहे इथे एक खूप छान असं योजना केलेली होती, मंडप होते, त्याचप्रमाणे निर्माल्यासाठी वेगवेगळे इथं कंटेनर ठेवले होते मोठे मोठे. आणि विसर्जन करून आम्ही जे आहे घरी गेलो.
रडायचं नाही किशू.
चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. Thank you so much.